काही नियम चेंज करण्यात आलेले आहेत, ते आता आपण बघून घेऊयात. संदर्भात सुधारित अटी आपण आता बघणार आहोत. आधीच्या अटी काही चेंज करण्यात आलेल्या आहेत. तर सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत दोन महिने ठेवण्यात येत असून ती दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा पंधराशे आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेच्या मा पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे एक रेशनकार्ड, दुसरं मतदान कार्ड ओळखपत्र, तिसरं शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, चौथं जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष वयोगट ऐवजी एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात येत आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असलेल्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे एक जन्मदाखला, दुसरं शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, तिसरं अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. ज्याकडे सहा रुपये किंवा दोन रुपये भावाचा लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशनकार्ड असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. सदस्य सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे.